ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा जसा माऊली बाळा. ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा जसा माऊली बाळा. नमस्कार, माझे नाव कुमारी त्रिधा विशाल देवमाने. मी सध्या इयत्ता चौथीच्या वर्गात शिकत आहे. माझा विषय आहे माझी शाळा. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वांगी नंबर 1. माझी आई जेव्हा मला शाळेत घेऊन गेली तेव्हा मला अगदी काही सारे नवे नवे वाटत होते. पण जसे शाळेतील सर्व मुले रमतात, घडतात, तसे मीही शाळेत रमले. माझ्या शाळेचा परिसर खूप मोठा, स्वच्छ व सुंदर आहे. माझ्या शाळेला एक परसबाग आहे. माझ्या शाळेतील आकर्षक बोलक्या भिंती खूप काही शिकवतात. आम्हाला आमचं मैदान रोज सांगत असते की किमान रोज एक तास तरी माझ्याशी मैत्री करा. जीवनात कोणताही आजार, रोग तुमच्याशी मैत्री करणार नाही. म्हणूनच आमचे शिक्षक खो खो, कबड्डी, लंगडी यांसारखे खेळ घेतात. माझ्या शाळेत चविष्ट मध्यान्ह भोजन तयार केले जाते. मित्रांसमवेत तरंगतो येथे आनंदाचा मेळा, मित्रांसमवेत तरंगतो येथे आनंदाचा मेळा. हसविते, खेळविते आणि सांगते शिस्त ही पाळा. हसविते, खेळविते आणि सांगते शिस्त ही पाळा. मी नतमस्तक होते लाख वेळा, जीवनाचा खरा शिल्पकार माझी शाळा, माझी शाळा. मी नतमस्तक होते लाख वेळा, जीवनाचा खरा शिल्पकार माझी शाळा, माझी शाळा. मोठ्या जबाबदारीने आई वडील आपल्या मुलाला शाळेत टाकत असतात आणि शाळा ही जबाबदारीने मुलाच्या भविष्याला आकार देत असते. माझे वर्ग शिक्षक श्री भिसे सर तसेच सर्वच शिक्षक मला खूप प्रोत्साहन देतात. मला जर काही हवे असेल तर माझ्या मैत्रिणी मला चटकन आणून देतात. माझ्यासारखे असंख्य विद्यार्थी या शाळेत घडत आहेत आणि भविष्यातही घडणार याचा मला विश्वास आहे. माझ्या शाळेतील सर्व शिक्षक खूप प्रेमळ, दयाळू आहेत. माझ्या शाळेतील सर्व शिक्षक खूप छान शिकवतात. शिक्षक म्हणजे विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा घडा. शिक्षक म्हणजे विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा घडा. आमच्या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे आमच्या शाळेत विविध कार्यक्रम, उपक्रम, विविध सण, वार्षिक स्नेहसंमेलन, प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन, थोर नेत्यांची जयंती, चित्रकला, रांगोळी स्पर्धा यांचे आयोजन केले जाते. या सर्व उपक्रमामध्ये आमच्या शाळेचे सर्व शिक्षक आम्हाला खूप मदत करतात. माझी शाळा मला केवळ शिक्षण देत नाही तर मला चांगला नागरिक बनण्याची शिकवणही देते. मला माझ्या शाळेचा अभिमान आहे. मला माझी शाळा खूप आवडते. माझ्या शाळेत स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेतली जाते. म्हणूनच मागील वर्षी माझ्या शाळेतील एक, दोन, तीन नाही तर पाच विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक ठरले आहेत. माझ्या शाळेतील काही विद्यार्थी क्रीडा स्पर्धेतही चमकत आहेत. मी दिवसातील 6 ते 7 तास माझ्या शाळेत घालवते. मी एक दिवस जरी शाळेत गेले नाही तरी मला अजिबात करमत नाही. माझी शाळा माझे दैवत आहे. माझ्या शाळेला आदर्श शाळा पुरस्कार मिळाला आहे. शेवटी मी एवढेच म्हणेल की नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा, ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा. नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा, ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा. अशा या माझ्या ज्ञान मंदिराला माझा कोटी कोटी प्रणाम.